नगर परिषद उर्दू शाळा बियाबानी अचलपूर येथे ऑनलाईन सुविधा व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. आज दिनांक सात जुलै रोजी सकाळी अकरा वाजता अचलपूर पत्रकार संघाच्या वतीने शहरात नगर परिषद उर्दू शाळा बियाबानी येथे भव्य ऑनलाईन सुविधा व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अजहरुद्दीन उर्फ अज्जूभाई, सामाजिक कार्यकर्ता सय्यद असलम यांचे प्रमुख मार्गदर्शनात या शिबिराला सुरुवात करण्यात आली. दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू असलेल्या या शिबिरातून मतदान कार्ड बनविणे, नवीन अकाउंट काढणे, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणे अशा विविध ऑनलाईन पद्धतीने होणारी कामे यावेळी करण्यात आली. तसेच त्याबाबतीत मार्गदर्शन देखील देण्यात आले. या शिबिराला ॲडव्होकेट आबिद हुसेन नागपूर, गिरीधर चरपटे, राजेंद्रजी गोरले, अचलपूर मौलाना रहमत नदवी साहेब तहरीक उलामा हिंद, ऋषी इंगळे तसेच अंगणवाडी सेविकाची देखील उपस्थिती दिसून आली. अचलपूर येथे अनवरपुऱ्यातील पशुपालकाच्या गोठ्यावर मोकाट कुत्र्यांचा हल्ला, अकरा बकऱ्यांना केले ठार. अचलपूर शहरातील अनवरपुरा येथील एका पशुपालकाच्या गोठ्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून गोठ्यातील एकूण अकरा बकऱ्यांना ठार केले असल्याने या घटनेत पशुपालकाचे दोन लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याचे दिसत आहे. आज दिनांक पाच जुलै रोजी सकाळी चार वाजताच्या दरम्यान अनवरपुरा येथील अशोक विश्वनाथ रंभाड यांच्या गोठ्यात मोकाट कुत्र्यांनी घुसून अकरा बकऱ्यांना ठार केले. बकरी पालन करून उदरनिर्वाह करणाऱ्या या पशुपालकाने मुलीच्या लग्नासाठी हे पशुधन राखून ठेवले असल्याचे कळते. मात्र मोकाट कुत्र्यांनी अकराही बकऱ्यांना जाग्यावरच ठार केल्याने या पशुपालकांच्या स्वप्नावर पाणी फिरले. याच परिसरात काही दिवसाअगोदर मोकाट कुत्र्यांनी एका गायीच्या वासराला देखील ठार ठार मारले असल्याने पशुपालकांमध्ये चिंता वाढायला लागली आहे. घटनेची माहिती पोलीस स्टेशनला देण्यात आली असून अचलपूर पोलीस स्टेशनचे दुय्यम ठाणेदार मिश्रा यांनी घटनास्थळाला भेट देऊन घटनास्थळ पंचनामा कार्यवाही केली. तहसील कार्यालयाचे कर्मचारी देखील घटनास्थळावर उपस्थित असल्याचे दिसून आले. अचलपूर नगर परिषदेने ताबडतोब शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी अनवरपुरा येथील पशुपालकांनी केली आहे.
आशारंबा.
काय झालं तुमचे?
बकऱ्या खाल्ल्या कुत्र्यांनी.
किती बकऱ्या खाल्ली?
अकरा.
आणि मागच्या वेळी काय झालं होतं?
मागच्या वेळी म्हशीचे बच्चे खाल्ले, गाईचं बच्चे खाल्लं. आता मागच्या हप्त्यात गाय आणली आम्ही.
आणि हे बकऱ्या तुम्ही कशासाठी ठेवले होते?
मुलीच्या लग्नासाठी.
किती नुकसान झालं तुमचं?
आमचं दीड दोन लाख रुपयाचं नुकसान झालं.
प्रशासनाला तुमची विनंती काय आहे?
आम्हाला काहीतरी मदत करा आणि त्या कुत्र्यांचा इलाज करा.
पहिले
गजानन विश्वनाथ रंबाड.
कुठे राहता पूर्ण सांगा.
गजानन विश्वनाथ रंबाड, अनवरपुरात राहतो आणि आमच्या बकऱ्या कुत्र्यांनी रात्री फाडल्या.
किती किती बकऱ्या होती?
अकरा बकऱ्या, अकरा बकऱ्या होत्या.
मागील काय घटना झाली होती?
मागं गायच्या वासराले फाडून खाल्लं त्यानं, त्यानंतर बकऱ्याला खाल्लं. कमसे कम दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान आहे आमच्यावालं.
प्रशासनाला तुमची काय विनंती आहे?
हा, आता पर्सनल विनंती आहे बुवा, आमचं काय आहे तर पाय पाहिजे त्याचं मा- मुआवजा द्यावा आम्हाला काही ना काही. आमचं त्याच्या मात्र जीवन आहे.
बोला, नाव बोला.
अशोक विश्वनाथ रंबाळ.
कुठे राहता?
अनवरपुऱ्यात.
काय झालं?
हे बकऱ्या कुत्र्याने खाल्ल्या.
किती वाजता?
साडेतीन वाजता रात्री.
एक.
ये मैं क्या बोल रहा हूँ, इसका कपड़ा खोल ले, वो भी दिख जाएगा ना.
हा हा निकाल.
पलटून टाकतील, पलटून. हे बघ.
हा.
हम्म, असं राहू दिले.
पायशी तिकडची मागची.
पाचशे.